कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आलेला आहे, काय म्हणाल?
शंभर टक्के.
खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन रोहित समीर
कोरटकरला आता ताब्यात घेण्या बरीच टीका टिप्पणी होते.
प्रशांत कोरटकरला अटक झालेली आहे आणि जे विरोधक टीका करत होते गृहविभागाच्या खोलीवर, त्यांनी आता आपला सूर बदललाय.
अति हे पहा, अतिशय चांगली बाब झालेली आहे. कोरटकर सारखे लोक ज्या तोंडाने आपण अन्न खातो त्याच तोंडाने अतिशय चुकीच्या पद्धतीने हे युग पुरुषाबद्दल या ठिकाणी बोललेले आहे. आणि माझं तर मत असं आहे की आत्ता सध्या कायद्यामध्ये अस्तित्वात असलेल्या फक्त कायद्याचा वापर न करता यांच्यावरती अशी काही कारवाई करावी की परत भविष्यामध्ये कुठलाही प्रशांत कोरटकर जन्माला येऊ नये.
चालू आहे, चालू
आदित्य ठाकरे बोलतायत, आज नागपूर दंगलीमधील आरोपीच्या घरावर ज्या प्रकारे बुलडोजर चालवला, तसाच तुम्ही आता कोरटकर आणि भगतसिंग कोश्यारींच्या घरावर चालवा.
आहे. हा बघ. Hello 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 hello
आणि धिंड काढणार का?
शंभर टक्के चालतील
धिंड
hello hello hello
ना.
काढणार का कोरटकरची?
hello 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 hello
Faheem खानच्या बद्दल एवढं प्रेम त्यांना कशामुळे आलंय?
चालू आहे रे.
फहीम खान जे माणसं गोळा करून पोलिसांच्या वरती दगड फेकतात, औरंगजेबाचा उदो उदा करतात, त्यांचं त्यांच्या घरावरती चालला पाहिजे.
काय रवी?
आम्ही ठीक आहे ना, आमचं मन माझं मत असं आहे की प्रशांत कोरटकर याचं याला फक्त अस्तित्वात असलेल्या कायद्यामध्येच नाही, आणखी जास्त कुठल्याही टोकाची कोणतीही भूमिका यांच्या बाबतीत घेतली तरी आम्ही त्याचा सन्मानच करू.
नक्कीच. आपण या सगळ्या घटनेमध्ये आपण जर पाहिलं तर एकीकडे टीका टिप्पणी होते, दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीने अपमान होतोय, विरोधकांच्या हाती आयतं कोणीच लागलं होतं, कारण थेट गृह मंत्रालयावरच निशाणा साधला जातो.
नाही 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 प्रशांत कोरटकरच्या बाबतीत कुणीतरी चांगलं बोललंय का? विरोधकांत म्हणले असं थोडीच आहे. प्रशांत कोरटकर सारख्या या असल्या भंगार अवलादी ज्या आहेत यांच्यावरती कोणीच चांगलं बोलणार नाही, कोणी त्याचं समर्थन करणार नाही.
नक्कीच. आज ते कुणाल कामरा याच्यावर सुद्धा आता
कुणाल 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 कामरा प्रकरणाबद्दल काय बोलायचं तुम्ही?
हे कुणाल कामरा हे असले सुद्धा विक्षिप्तच लोक म्हणायचे नाही. अरे बाबा, तुला विडंबन करायचं तर दुसरं करणार, शिंदे साहेबांचं कशासाठी केलं?
उद्धव ठाकरे समर्थन करतात मात्र कुणाल कामराचं.
आता ते संजय राऊत साहेबांनी केलं की ते साहेब करणारच ना.
राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांचा मेळावा बोलवला होता, ते म्हणाले सगळे खोके भाई आहेत.
ओके, आता इतर कोणाचं काही घेऊ नका प्लीज.